नमस्कार मित्रांनो, मला बऱ्याच लोकांनी विचारलं की तुला रोज रिझर्वेशन मुंबईच्या ट्रिपा कसं काय येतात किंवा तू काय आउट स्टेशनलाच कसं काय चालतो. तर त्या लोकांना मला सांगायचे की मला पहिली गोष्ट म्हणजे रोज रिझर्वेशन ट्रिपा येत नाहीत. म्हणजे विषय काय होतो, आठवड्यातून 3 ते 4 दिवस रिझर्वेशन ट्रिपा मुंबईच्या उबरच्या असतात आणि मी काय करतो, पहाटे 3लाच लॉग इन करून बसतो आणि 7 वाजता कामाला जातो. म्हणजे पहाटे 3 पासून 7 वाजेपर्यंत जर उबरची किंवा ओलाची इंटरसिटी ट्रिप पडली तर डायरेक्ट जातो बिना आंघोळ करता तसंच. आणि म्हणजे आठवड्यातून 5 ते 6 दिवस मी मुंबईला असतो, त्यामध्ये 3 ते 4 दिवस रिझर्वेशन ट्रिप असतातच, मग त्या कधी पण येऊ शकतात. आणि <laughs> म्हणजे अशा रॅन्डम वाजलेल्या पण 1-2 ट्रिप आठवड्यातून अशा पडतात. म्हणजे असं मिळून मी 5 ते 6 दिवस मुंबईला असतो. पण असं म्हणजे रोजच रिझर्वेशन ट्रिपा येतात आणि असं म्हणजे असतात ट्रिपा कधी कधी असं पण झालेलं की आठवडाभर कंटिन्यू रिझर्वेशन ट्रिपा असतात, पण असं रोजच होईल याची काही गॅरंटी नसते. 3 ते 4 दिवस राहतात ट्रिपा, एवढं सांगतो. असं पण एखाद वेळेस होतं की 3-4 दिवस एक पण रिझर्वेशन ट्रिप आलेली नाही. पण आता विषय असा झाला की मी बऱ्याच रिझर्वेशन ट्रिपा मारलेल्या आहेत, त्यामुळे माझ्या तर लोकलच्या ट्रिपा तर अशा 7-8 कंटिन्यू पडूनच असतात रिझर्वेशनमध्ये. आणि इंटरसिटीच्या पण जवळजवळ आता रोजच दाखवतं. मी फक्त मुंबईच्याच घेतो, लोणावळ्याच्या येत असतात, महाबळेश्वरच्या पण येत असतात किंवा इकडं बाहेर साईडच्या पण बऱ्याच येत असतात, पण मी मुंबईच्याच घेतो. आणि जर बाहेर साईडची जर परवडेबल ट्रिप दिसली तरच घेतो, का तर बाहेरचा समजा इकडं अहमदनगरची असली तर ती ट्रिप दाखवतो 2000 2200 आणि येताना MT यायचं तर ते परवडत नाही. त्याच्यामुळं मुंबईचे असले तर टेन्शन नसतं, त्यामुळे शक्यतो मुंबईच्याच जास्त ट्राय करतो मी ट्रिपा घेण्याच्या, बाहेरच्या शक्यतो घेत नाही. रिझर्वेशन ट्रिप येताना आपल्याला डायरेक्ट आउट स्टेशनची डायरेक्ट ट्रिप येत नाही, सुरुवातीला लोकलच्या ट्रिपा येतात. लोकलच्या ट्रिपा ती पण असं नाही की आपण हडपसरमध्ये राहिलाय आणि आपल्याला हडपसरमधली सुरुवातीची ट्रिप पडन, कुठाली पण येऊ शकते. समजा हडपसरमध्ये आपण राहिलाय तर आपल्याला 3 वाजता बाणेरमधून सुद्धा पिकअप करायला असं बोलवू शकतो. पहिल्यांदा असंच मी सुद्धा असंच बऱ्याच लांब लांब पिकअप करायला जात होतो. रिझर्वेशन असे समजा 300 रुपयाचे रिझर्वेशन आले मला बाणेरमधून एअरपोर्ट ड्रॉप, तर ती ट्रिप मारण्यासाठी मी गेलेलो आहे. त्यामुळे अशा बऱ्याच रिझर्वेशन लोकल ट्रिप मारल्याच्या नंतर मला आउट स्टेशन ट्रिप यायला चालू झाल्या. आणि एकदा आउट स्टेशन ट्रिपा चालू झाल्या की मग कंटिन्यू आउट स्टेशन ट्रिपा उबर रिझर्वेशन देतो. त्यासाठी त्याचा आपला ॲक्सेप्टन्स रेट जास्त आणि कॅन्सलेशन रेट कमी, हा फॉर्म्युला फार महत्त्वाचा आहे. कारण आपलं जर कॅन्सलेशन रेट जर जास्त असेल तर मी असं बरेच ड्रायव्हर बघितलेत की ते 3-4 वर्ष उबर सोबत काम करतात, पण त्यांना अजून रिझर्वेशन ट्रिपच आलेला नाहीत, का तर ते ट्रिप कॅन्सल करतात. आणि कॅन्सलेशन रेट आणि ॲक्सेप्टन्स रेट हे उबर नक्की बघत रिझर्वेशन देताना, हे मी सांगतो बुवा.
का तर मी सुरुवातीला एव्हरेस्ट फ्लीटची गाडी चालवत होतो, तर मी सुद्धा बऱ्याच ट्रिपा कॅन्सल करायचो किंवा ॲक्सेप्ट करून जातच नव्हतो, म्हणजे कॅन्सल करायचो. तर मला जवळजवळ 7-8 महिने म्हणजे जोपर्यंत मी कंपनीची गाडी सोडत नाही तोपर्यंत कंपनीने कधीच रिझर्वेशन ट्रिप दिली नाही. आणि जोपर्यंत मला हा फॉर्म्युला माहीत झाला की कॅन्सल करायची नाही ट्रिप किंवा ज्या ट्रिपला जायचं नाही ती घ्यायचीच नाही, ह्या फॉर्म्युला माहीत झाला. नंतर मी ह्या फॉर्म्युलावर काम करायला चालू केलं तर मला रिझर्वेशन ट्रिप आल्या. आणि हा फॉर्म्युला मी मित्रांना सांगितला की बुवा ट्रिप जायचं नसलं तर घेऊच नका आणि कॅन्सल करू नका. तर माझ्या मित्राच्या 2 महिन्यातच त्यांनी नवी गाडी घेतलेली, 2 महिन्यातच त्याला आउट स्टेशन रिझर्वेशन ट्रिप यायला चालू झाल्या. तर कॅन्सल करू नका कुठल्या परिस्थितीत ट्रिप, हे मी सांगतो. अजून एक गोष्ट सांगायची की मला असं वाटतं रिझर्वेशन ट्रिपला आपण गाडीमध्ये सीएनजी आधीच भरून ठेवला पाहिजे, का तर आपल्याला माहिती असतं आपल्याला उद्या 7 वाजता पिकअप आहे, त्यामुळे सीएनजी आपल्याला भरून ठेवावं लागेल. काही लोक बरेच असे काय करतात, रिझर्वेशन ट्रिपचं कस्टमर पिकअप करतात आणि मग सीएनजी पंपावरती जातात. तर मला असं वाटतं जर कस्टमरनी कंप्लीट केली तर त्या गोष्टीचा सुद्धा आपल्या रिझर्वेशन ट्रिपवर परिणाम होतो. का तर माझं सुद्धा 1-2 वेळेस असं झालेलं आहे की ऐन टायमाला माझ्या लक्षातच राहिलं नाही सीएनजी भरायचं किंवा खूप गर्दी होती म्हणून उशीर झाला, म्हणून कस्टमरला पिकअप करून मी सीएनजी भरायला गेलो, तर कस्टमरने जर कंप्लीट केली तर कंपनी रिझर्वेशन ट्रिप जरा 2-3 दिवस थांबून देते. म्हणजे जे आपल्या कंटिन्यू रोज ट्रिपा येण्याचा हे चालू असतो, म्हणजे एक लिंक बसलेली असते, जर कस्टमरनी कंप्लीट केली तर 100% मला तर असं वाटतं की बुवा फरक पडतो कस्टमरनी कंप्लीट केली तर. तर आता म्हणजे फिक्स सांगू शकत नाही, का तर मला म्हणजे असं फार फरक नाही पडला की बाबा 15 दिवस ट्रिपच नाही आली, लय तर लय 3 दिवस 4 दिवस असा गॅप पडलेला आहे. 3-4 दिवसातून एक आउट स्टेशन ट्रिप येते म्हणजे येतेच आणि म्हणजे येतेच. तसं पाहायला गेलं तर आपल्याला रिझर्वेशन ट्रिपचा खूप फायदा होतो. म्हणजे जर आपल्याला चालू चालू मध्ये ट्रिप पडली तर आपल्याला 5 सेकंदामध्ये निर्णय घ्यायचा असतो आपल्याला मुंबईला जायचंय का नाही. तसं त्यापेक्षा मला वाटतं हे बरं आहे ना, आपल्याला अगोदरच कळतंय की बाबा उद्या आपल्याला 7 वाजता मुंबईला जायचंय, त्यासाठी आपल्याला 6 वाजता सीएनजी भरून रेडी पोझिशन मध्ये राहावं लागतं. त्यामुळं हे बरं वाटतं मला, का तर चालू चालू मध्ये आपण म्हणजे कधी जेवण केलेलं नसतं, कधी सीएनजी भरलेला गाडीत नसतो, म्हणजे असे बरेच प्रॉब्लेम असतात. किंवा <laughs> रिझर्वेशन ट्रिपा 70% सकाळ सकाळूनच राहतात, त्यामुळे काही अडचण येत नाही, संध्याकाळी झोपायला परत पुण्यात येतं. आणि ह्या एवढंच सांगायचंय की चांगली सर्व्हिस द्या, ट्रिपा कॅन्सल करू नका, ॲक्सेप्टन्स रेट जास्त असण्याचा प्रयत्न करा. का तर असे मला बरेच लोक विचारतात की मी 4-5 वर्ष काम करतोय आणि आम्हाला रिझर्वेशन ट्रिप येत नाही, तर चांगली सर्व्हिस नाही किंवा तुमचा कॅन्सलेशन रेट जास्त आहे त्यामुळे तुम्हाला रिझर्वेशन ट्रिपा नाहीत. रिझर्वेशन व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.